नमस्कार, मी श्रद्धा, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनल Ira and Momमध्ये. आणि तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढील सगळे दिवस आनंदाचे जाओ, सुखाचे जाओ, हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. जेव्हा जेव्हा मी माहेरी येते तेव्हा बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात की ताई आम्हाला तुझं माहेरचं घर बघायचं आहे. तर आज मी माझं माहेरचं घर तुमच्यासोबत शेअर करणार आहे, म्हणजे I mean घर नाही शेअर करणार आहे, माहेरच्या घराचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे छान सनसेट होतोय आणि पश्चिममुखी घर आहे, श्रद्धा निवास आहे, माझं नाव दिलं आहे घराला. खूप आनंद होतो, कुठेतरी आहे बाबा आपलं नाव. ॲक्च्युली घर कुठल्या सालात बांधलं आहे मला माहीत नाही, म्हणून मी गोपीला पाठवलं आहे की विचार मम्मीला कुठल्या सालात हे घर बांधलं आहे. फळ झाडं, फुलं झाडं अशी लावली आहेत आईने माझ्या. इथे वर छान निंबाचं झाड आहे, मागे नारळाचे झाड आहेत. तर 2005 साली हे घर बांधलं आहे. ही आमची कार, इथे सुद्धा माझं नाव आहे बरं काय, हे बघा श्रद्धा. खूप आनंद होतो. <laughs> हे सुधूने सध्या AC मागवलं आहे वरच्या रूमसाठी. आणि हे असं गार्डन आहे, मम्मीने छोटंसं गार्डन बनवलं आहे. टाकाऊपासून टिकाऊ गोष्टी बनवल्या आहेत, म्हणजे हे जसे मटके वगैरे त्यांना कलर करून त्यातच झाडं लावली आहे. परत हे काय म्हणतात त्याला, फ्लशमध्ये झाडं लावली, म्हणजे लावणार आहे आता, बऱ्याच गोष्टी तसं. आणि इथे आमचा मग पण ठेवला आहे, तुटला आहे, त्याला फेकायचा का म्हणून मग असं आमचा मग इथे ठेवला आहे. हा मग मला पारसने गिफ्ट केलं होतं. हे बघा, हे आंब्याचं झाड आहे आणि बरेच आंबे आलेत. इकडे पण आहेत काही काही आंबे. इकडे माकडे येतात ना, म्हणून माकडांसाठी असं बांधून ठेवलंय. हे इथे असं आर्टिफिशियल ग्रास टाकले. इकडे ना खाली ग्राउंडला असल्यामुळे धूळ खूप येते, सारखं मम्मी त्यांना मेंटेन करावं लागतं, आवरावर असते. तर हा आमचा ओटा आणि हा एंट्रन्स आणि हे आतमध्ये घर. आओ पधारो. तर हा असं छान हॉल आहे, एल शेपमध्ये सोफा आहे, कारण इथे बरेच लोक येतात त्यामुळे असा मोठा सोफा घेतला. आधी वेगळा होता, आधी इथे दिवाण होता, सोफा होता, तो पण छान होता, पण चेंज केला आणि आता इथे बरीच लोक मावतात. इकडे हाय चेअर आहे, असा हॉल आहे. तिकडे आजीबाबांचे फोटो आहेत. 2 वर्षापूर्वी बाबांचं निधन झालं आणि आजींना I think 15-16 वर्ष झाले. हे आमचे फॅमिली फोटोज ठेवले तिथे, इराचा, आमचा वगैरे असा फॅमिली फोटोज आहे. त्यात नेहा ॲड होण्याची बाकी आहे अजून, कारण आम्ही अजून एक फॅमिली फोटो आम्हाला तयार करायचा तिच्या लग्नाचा, पण तो अजून झालेला नाही आहे. आणि इकडे फिश टँक आहे. इकडे आतमध्ये आल्यावर हा पॅसेज आहे, ज्यात सिंक वगैरे आहे इकडे.
अजून इकडे फर्निचर करायचं बाकी आहे, तर मग ते सध्या होल्डवर ठेवलं आहे फर्निचर किंवा इकडे कॉर्नर वगैरे, म्हणून हे सध्या असं आहे. आणि इकडे ही अशी फ्रेम आहे, ती खूप वर्षांपूर्वीचीच आहे जेव्हा घर बांधलं होतं आणि तेव्हा खूप छान वाटायची ही फ्रेम. आणि हे आमचा फोटो काढण्याचा पॉईंट होता तेव्हा, पण आता नाही, आता ती आउटडेटेड झाली, पण छान वाटते आमच्यासाठी, मस्त आहे ही. आणि इकडून <laughs> राहू दे. आणि हे इकडे बाथरूम प्लस टॉयलेट आहे अटॅच, आणि तिकडे वेस्टर्न टॉयलेट आणि इकडे इंडियन टॉयलेट आहे. आणि इकडनं ही माझी खोली. लग्नापूर्वी मी ह्याच खोलीत राहायचं, म्हणजे आता पण ह्याच खोलीत राहते. ही आमची स्टडी रूम, आम्ही इथे स्टडी करायचो. आणि ही आमची कपाटं होती. आता पण इथे लगेज असतं कारण आम्हाला कपाटात जागा नाही, आता बरखास्त करून टाकलं. हे आधी माझं कपाट होतं, हे सुधूचं होतं, सुधूचं वर शिफ्ट झालं, इकडे पप्पांचं झालं. आणि हे माझ्या इथे बघा कसं चादरी गोदड्या ठेवायला त्यांनी जागा करून घेतली पूर्ण. तुमचं पण असं आहे का माहेरवासीन मुलींना? मला कमेंट करून सांगा की हळूहळू तुमचं सामान पाठवता पाठवता आणि <laughs> ठेवतच नाही.
नाही रे बेटा,
<laughs> नाही का? मग मी घेऊन येते.
सगळ्यांना नाही, हे बघ, सगळ्यांना ओळख देते मी. माझी श्रद्धाची रूम आहे. हे खेळणे पण श्रद्धाचे आहेत असंच सांगते.
हा, हे बघ.
आणि हे खरोखर तिचे खेळणे आहे, तिचे खेळणे
अगदी माझे लहानपणापासूनचे खेळणे आहे तिकडे, म्हणजे त्याच्यात देवांना पण एंट्री देऊन दिली आहे.
वरती.
बघा, हे बघा, हे छोटंसं गुड्डा गुड्डू. आणि हे टेडी बिअर मी सहावी सातवीला असताना मी बनवलं होतं.
नाही ग मग, पाचवीला का सहावीला असताना बनव, घरी बनवलंय ते.
हां, पाचवी सहावीला असताना मी तेव्हा ऍक्च्युली असे टेडीज नव्हते, असेच राहायचे, असंच मिळायचे. तर हे
इराने केलंय एवढं खराब, तू नव्हतं केलेलं.
हां, तर पाचवीला असताना मी हे टेडी बिअर बनवलंय, पूर्ण शिवले हाताने. तर मला खूप आनंद आहे म्हणून ते सांभाळून ठेवलंय. खराब जरी झालंय तरी सांभाळलंय. त्याचे डोळे पण गेले आणि बरंच गेलं. माझा ड्रेसिंग टेबल होता, दाखवू की नको? पसार आहे.
दाखव दाखव. काही नाही, असंच आहे ठेवले जुने.
हां, हे बघा फोटो, अरे बघा खजाना इकडे. तर कोलाज आहे. ही सगळे मी माझे फोटो आहेत आणि हे सगळे सुधूचे फोटो आहेत. सुधू पण असं गोलू मोलू होत आहे बघा. बघा, मी पण छान गोलू मोलू आहे. आणि हे मम्मीचं पितळी भांड्यांचं कलेक्शन आहे. आणि हे इकडे देवघर. हे माझे लहानपणाचे फोटो, सुधू मी. मम्मीला विसर नको पडायला म्हणून मम्मीने असं नावं टाकून ठेवलेत का, <laughs> सुदर्शन, श्रद्धा आणि ही मधली मी आहे. तिकडनं इकडे ही मम्मी पप्पांची बेडरूम. ही आहे मम्मीचं कपाट. मम्मीचं कपाट यासाठी दाखवते की मम्मीकडे किती साड्या आहेत. म्हणजे बऱ्याच रिकाम्या झाल्या, कारण नाही थोड्याफार मला दिल्या, 10%, 20% नेहाला दिल्या, <laughs> म्हणून कमी झाले, नाही तर भरपूर होतं. आणि इकडे पण कपाट आहे, इकडे पण साड्या किंवा कपडे वगैरे एक्स्ट्राचं साहित्य आहे. इकडे साड्या आहेत. पुन्हा असं आहे. इकडे फार काही दाखवत नाही, थोडं I think थोडं मेस आहे, पण तरी दाखवून देते. आहेत साड्या. बापरे बाप, किती साड्या. मम्मी मला देऊन टाकतो साड्या. साड्या मम्मीकडे, ठीक आहे. प्रत्येक बाईकडे असतात साड्या. आम्ही ड्रेस घालतो म्हणून आमच्याकडे ड्रेस वगैरे असतात. साड्यांचं कलेक्शन त्या मानाने कमी असतं. त्यांना साडी इकडे गावाकडे कंपल्सरी घालायला लागते म्हणून साड्यांचं कलेक्शन असतं. बिचारे मम्मीला राग येऊन जाईल की हिला हिचे कपडे नाही दिसत, माझे साड्या दिसतात. हा ड्रेसिंग टेबल आहे. इकडे आतमध्ये पण स्टोरेज आहे. हा बेड आहे आणि बस हा बेडरूम आहे, नथिंग एल्स. आणि हा माझ्या आजींचा फोटो आहे. आजी आणि इराचा, आजींचा शेवटचा फोटो आहे हा. त्याच्यानंतर 2 दिवसानंतर आजी गेला ॲक्च्युली. आणि हे इकडे मम्मी पप्पांचा फोटो फ्रेम्स आहेत. आणि बेडरूममधून इकडे आल्यावर आहे किचन. इकडे आहे पिठाची गिरणी, इकडे आहे डायनिंग टेबल आणि हे आहे किचन. <laughs> हा असं एल शेप किचन आहे, किचन ओटा. आणि हे इकडे असं फर्निचर केलेलं आहे. यात सगळे मम्मीने ॲल्युमिनियमचे डबे ठेवलेले आहेत, सगळं वाळवणाचं साहित्य भरलेलं आहे, असं फुल भरलेलं आहे, कारण त्यांनी आताच सामान केलं. हे इकडे OTG rice maker आहे आणि डबे वगैरे हे इकडे असे ठेवले. आणि हे इकडे असे मसाल्याचे त्याचे डबे आहेत त्यांचे, बरंच आहे, डाळी साळी जास्तीचं स्टफ वर ठेवले जसं मी तुम्हाला सांगितलं. आणि हे छोटंसं क्रॉकरी युनिट आहे. क्रॉकरी कलेक्शन फार कमी आहे, पण जे आहे ते युजफुल आहे. लोणच्याची बरणी. आणि हे फ्रीज जे सगळ्यांना आवडतं, मलाही खूप आवडतं. आणि बरंच स्टोरेज आहे या फ्रीजमध्ये. दाखवू की नको दाखवू नेहा? स्पीक लावली.
दाखवा.
दाखवू, कारण माहिती कसं. आणि अरे हा, महत्वाचं म्हणजे ही आमची मनीमाऊ आहे. मनीमाऊ जेव्हा ती छोटीशी होती तेव्हा इकडे आली आणि इथेच राहते, घरातच राहते, फक्त थोडंफार फेरफटका मारते. आणि असे बरेच बाहेरून कुत्र्याचे पिलू म्हणा किंवा मांजरीचे आणि बरेच असे प्राणी असतात ना, ते येतात आणि घरचे होऊन जातात पाळीव प्राण्यांसारखे. कारण मम्मीला खूप प्राण्यांची आवड आहे म्हणून मग ते असतातच घरात. हे बघा किती शांत झोपली. ई म्हणू आई गो. हे बघा, फ्रीज दाखवते मी तुम्हाला. बरंच स्टोरेज आहे म्हणून बरंच ठेवले त्यांनी, खूप कुंबलेले सासू सुनांनी. बिचारे आवरत असतात दोघी, पण तरी होत असतं. आणि हा पूर्ण फ्रीझरचा पार्ट आहे, हे पूर्ण फ्रीझर आहे आणि हे रेफ्रिजरेटर आहे. हे रेफ्रिजरेटर आणि फ्रीझर. तर हे असं किचन आहे, तुम्ही बघितलंच. आणि इकडनं असं मागचा ओटा आहे, मागचा ओटा आहे. इकडे धुणं भांडी वगैरे केलं जातं. तर ही अशी बाजूची जागा आहे, इकडे ते पूर्ण ओटा एक्सटेंड करणार आहे. मग तेव्हा सगळं व्यवस्थित रिपेअर करतील. सध्या थोडं खराब आहे पण करणार आहेत नेक्स्ट इयर.
आणि हे पलीकडनं असं बाग आहे, तिथे चिकूचं पेरूची बाग म्हणजे झाडं लावलेली आहेत, केळी पण आहे. आणि हा आहे स्टोर रूम. मदर टेरेसा बाजू हो जाओ, हां उधर ही राहो. हे बघा मी कॅमेरा घेऊन आली म्हणून पटकन ते सासू सुनांची अशी धावपळ चालली. अरे काही पसारा दिसतोय का? आवरा आवरा पटकन. <laughs> नाही नाही पसारा नाही आहे, ते तुम्हाला असं दिसतंय आता.
काही पसारा नाही आमच्याकडे.
हे काय पसारा बरं?
आता संध्याकाळ झाली, रांगोळी टाकायला चाललोय आम्ही.
<laughs> जा जा. तर याच्यात मम्मीच्या आहे ना कोठे ठेवलेलं आहे, पण मी रिस्क नाही घेणार कारण पाल असू शकते म्हणून मी नाही. इथे पण कोठ्या ठेवल्यात. इकडे इन्व्हर्टर आहे. नाही मम्मी मी गेल्यानंतर काय. आणि हे आहे शू रॅक, इथे सगळे शूज ठेवलेले, तरी दाखवून दे कोठ्या.
ते माझा सार सामान असतो, पाला असू शकत ती.
हे बघा पापड केले नागलीचे कोठी भरून.
हे बिबड्या आहेत माझ्या बऱ्याच.
हे बघा या बिबड्या केल्या आहेत. बिबड्या कसल्या का मम्मी? ज्वारीचं बनवतात ना?
नाही, दादरच्या बिबड्या आहेत. घरची तुरीची डाळ आहे.
तुरीची डाळ आहे. आणि सगळी तयार करून घेतात. आधी तूर घेतात ते विकत, तूर घेऊन तिला भरडतात आणि घरीच पॉलिश करतात ना.
आणि ही हरभऱ्याची डाळ आहे, चना डाळ.
इतकी हरभऱ्याची डाळ आहे की माझ्या सगळे सबस्क्रायबर्सला पुरण टाकलं तर पुरून जाईल. <laughs> हां इकडे काय तांदूळ वगैरे.
<laughs> तांदूळ आणि साखरेचं असतं.
अच्छा, आणि इकडे ज्वारी बाजरी गहू असेल ना?
2 गव्हाच्या, 2 बाजऱ्याचे आणि तिकडे पुरणाच्या गव्हाचे.
अच्छा हां, आमच्याकडे खापरेवरच्या पोळ्या टाकतात ना, त्याला वेगळे गहू लागतात, मग ते तिकडे ठेवले I think.
पुरणाचे गहू
आणि हा आमचा जुना टीव्ही आहे, आम्ही खूप लहान होतो की तुझ्या मुळावरच आहे का मम्मी?
नाही, पप्पांनी घेतलेला आहे. वेळेला 20,000चा टीव्ही तो.
बापरे, तो तेवढा
भडगावमध्ये 5,000 मध्ये 1,000 स्क्वेअर फूट जागा मिळत होती त्यावेळेला.
म्हणजे 4000 स्क्वेअर फूट जागा आली असती तेव्हा जर टीव्ही नसता घेतला तर. हे बघा मम्मीचं क्लिनिंग चाललंच आहे. आणि इथूनच अशी वर जायची जागा आहे. तर चला जाऊया. चला नेहा मॅडम तुमची खोली दाखवा. जा तू जा.
नाही, तुम्ही
नाही तू जा. तरी ही वरची लिव्हिंग रूम आहे, गेस्ट रूम म्हणू शकतात. हे ॲक्च्युली खालचे सोफे होते, त्यांचं कापड बदलवलं आणि मग त्यांना असं नवीन लुक दिला. जेव्हा मी हॉस्टेलमध्ये होती मग मला कपडे ठेवण्यासाठी माझ्यासाठी सेपरेट कपाट बनवलं होतं. तर हे ते कपाट आहे आणि त्या कपाटात त्यांनी एक्स्ट्राची भांडी भरली आहेत, जी नवी कोरी भांडी आहेत ती ठेवलेली आहे. असं एक्स्ट्राचं बरंच सामान आहे. आणि हे सुधूच्या लग्नाचे बेमाट आहे, ते सामावून ठेवलेत. तर हा खालून असा जिना, ही लिव्हिंग रूम वरची. हे आता सुधूच्या लग्नापूर्वी POP वगैरे केलं होतं त्यांनी ते. आणि ही आहे सुधूची बेडरूम. जाईरा देव.
ही सुजू मामा मामीची रूम, आणि इथं बेड आहे, इथं सोफा आणि हे मी लहानपणी इथं बसायची.
हो, तर बीन बॅग होती. मग बीन बॅग आम्हाला युजफुल नव्हती म्हणून मग आम्ही सुधूला दिली, कारण सुधूला खूप आवडायची. मग सुधू बोलला चालेल मला, म्हणून मग सुधूसाठी ठेवली होती ती. अजून?
आणि इथं मामीचे कपाट आहे आणि इथं सुतू मामाचे.
अच्छा, हिराला माहिती आहे का कुठे कोणाचे कपडे आहेत? माय माय पोर फाकीतला साड्या शेतस हो माय. हां, भलतच साड्या शेतस माले तो कमी देईल शेतस म्हण मायने, तुले जास्त देईल शेतस. तिकडे मामाचं कपाट आहे, जाऊ दे, मामाचं काही ओपन नाही करायचं आपण. आणि इथे पण खाली त्यांचे कपडे आणि बरंच काही ठेवलेलं आहे सामान.
इथं इथं बेड आहे.
अच्छा, साड्या पण ठेवल्या आहेत बरंच.
हे बेड आहे आणि इथं ड्रॉवर्स आहे. इथं काही पण ठेवू शकतो. इथं वर इथं ड्रॉवर्स वगैरे, इथं दोन ड्रॉवर्स आहे.
अच्छा, आणि इकडे ड्रेसिंग टेबल आहे.
हा, इथं म्हणजे मेकअप वगैरे पण ठेवू शकतो तिकडं.
अच्छा, मेकअप पण ठेवू शकतो. मग काय ठेवलं त्यांनी?
तयारीचं सामान. ही बाल्कनी आहे.
हां, ही वरची बाल्कनी आहे मामा त्यांच्या बेडरूमला अटॅच. हे बघा, इथून किती छान सनसेट दिसतो त्यांना. खूप सुंदर वाटते इकडे. इकडे असं छान मोकळं मैदान आहे इकडे.
आणि इथं नाव लिहिलेलं आहे श्रद्धा.
अच्छा, श्रद्धा नाव लिहिलंय का? इराचं नाव कुठे?
नाही ना.
इराचं मग आपल्या डाडाच्या घरावर आहे.
आणि
इकडे बाथरूम.
इथं बाथरूम आहे. इथं आहे ना टब आहे.
अच्छा, कसला टब आहे?
टब
कपडे धुवायचा?
नाही, आंघोळ करायचा.
अच्छा, बाथ टब आहे का?
हा, आणि इथं
आणि इकडे पॉटी करायची. <laughs> बाथरूम आहे बाथ टबवाला. मजा आहे बाबा मामी मामांची. बाट आणलं ना झाकण?
झाकण नाही त्याचं. आणलं त्याला इथं
हा. आणि ही लिव्हिंग रूम आणि ही स्टोर रूम. ही स्टोर रूम दाखव बरं.
ही स्टोर रूम आहे. याच्यात गादी वगैरे टाकलेले.
ह्या गोदड्या शिवल्या मम्मीने, तर ह्या गोदड्यांचं स्टोरेज आहे बरंच.
इथे आहे ना उदया पण आहे, गादी पण आहे.
हे आईने शिवल्या माहिती का हाताने?
अच्छा.
बघा, हे असं कांदे लसूण शेतकऱ्याच्या घरी असं असतं, हे असं सगळं भरलेलं असतं.
आणि इथे हे सगळे भांडे ठेवलेले तिथं, बॅग वगैरे
कव्हर केलंय म्हणजे धूळ नको लागायला म्हणून प्लास्टिक कव्हर करून ठेवलंय. बॅग्स पण आहेत आणि तगारी आहे, मोठ्या मोठ्या कढया आहेत, काय म्हणतात त्याला, पातेले आहेत. कारण बऱ्याचदा घरी प्रोग्राम होतो, गेट टुगेदर होतं, तेव्हा 50-100 लोकांचा प्रोग्राम पण होतो, त्यामुळे एवढे मोठे मोठे भांडे ठेवावेच लागतात. आणि इकडे गाद्या आहेत, हे बघा, गेस्ट आले ना तर एवढ्या गाद्या आहेत. आणि बघा, हे गाळण्या, झाडणी, टोपले, असं बऱ्याच गोष्टी असतात.
हे शेतकऱ्याचं घरचं आणि हे असं असं असतं गोणीमध्ये भरलेलं काहीतरी. नेहमी असंच असतं मम्मीचं क्लिनिंग आणि झाकलेलं वगैरे. आणि आता म्हणजे सासू जशी होती तशी सून पण आहे, दोघांना अगदी साफ लागतं.
हो, माझी आई यावेळेला माझ्या नेहाने केलेली आहे सगळी साफसफाई त्यांनी.
म्हणजे दोघी सारखेच आहे अगदी.
मी तरी बाया बाया लावून करायची, पण माझ्या नेहाने स्वतः केली यावेळेला पूर्ण साफसफाई.
Good good, very good.
Thank you.
<laughs>
<laughs>
म्हणजे माझ्यानंतर नेहाने सांभाळून घेतलं सगळं. मी पण अशीच आवरू लागायची मम्मीला.
हो, सगळं करायची तू लग्नापर्यंत सगळं केलं. त्याच्यानंतरही इराच्या जन्माच्या अगोदर तू सगळं केलं होतं. तू पण एकदम क्लीन कपाट वगैरे, कपाटांना सुद्धा धुण्या वगैरे द्यायची तू.
हो.
सगळे प्रकार वगैरे.
हा सांग, मी कसं करायची ते माझ्या सबस्क्रायबर्सला सांग.
हां हां, मग ती काय करायची, सगळे कपडे बाहेर काढायची, कपाट पुसायची. कपाट पुसल्यानंतर स्वच्छ अजून लिक्विडने पुसायची, कोलिंग वगैरे घेऊन.
कोलिन, हां कोलिन.
हां, सगळे वनस्पती आणायची बाहेरून, कापूर धूप वगैरे ठेवून आणि एका मातीच्या भांड्यामध्ये त्याचं धूप करायची आणि मग कपाटात ठेवायची. ते दरवाजे 5-10 मिनटासाठी बंद ठेवायची. मग उघडल्यानंतर परत पुसायची आणि मग कपडे उन्हात ठेवून घड्या करून ते कपडे ठेवायचे कपाटामध्ये.
बरोबर.
तिचं फार स्वच्छता होती आणि तिचं बघून बघून <laughs> तिचे सबस्क्रायबर तर करतातच करतात. आम्ही तिचं यूट्यूबला व्हिडिओ बघतो, आमच्याकडनं काय राहिलेले ते व्हिडिओ बघून बघून आम्ही बी परत <laughs> तसंच.
Thank you so much. तरी आता बरंच करणार नाही होत, आधी बरंच गोष्टी करायची, आमच्या आयुर्वेदाच्या पण काही गोष्टी फॉलो करायची. आणि तशीच नेहा पण आहे, नेहाला पण सगळ्या गोष्टी खूप ऑर्गनाईज आणि स्वच्छ लागतात. गावाकडे धूळ असते कारण गाड्यांचा वापर असतो आणि खालीच घर असल्यामुळे धुळीचं साम्राज्य असतं.
हो, वापर. आणि संध्याकाळ झाली की आपण खिडक्या ओपन करतो. बघ आताही थोडं फॅन बंद झाला तरी घाम किती येतो, इतकं गरम होतं गावाकडे. त्याच्यामुळे धूळ, दरवाजे खिडक्या उघड्याच असतात.
कारण आम्ही आहोत खानदेशात, जळगावमध्ये आहोत आम्ही, म्हणून जळगावचं ऊन वेगळंच असतं.
जळगावनं ऊन आणि भडगावनं ऊन जबरदस्त अशी <laughs> बेकार ऊन आहे इकडे.
हां, हे बघा, हे असं मागचं टेरेस आहे छान आणि हे इथे अशी बंगळी टांगली आहे. आम्ही असं उन्हाळ्यात संध्याकाळी इथे बंगळीवर बसतो, पप्पा आले का शेतातनं, मग आम्ही असं बरंच फावला वेळ इथे घालवतो. आणि हे इकडे एक्स्ट्राचं जे गेस्ट वगैरे आले कोणी, समजा ह्या रूममध्ये जर झोपले कोणी, तर मग त्यांच्यासाठी इकडे टॉयलेट वगैरे आहे. हे वरच्या टेरेसवर जायला हा रस्ता आहे.
झोपले.
हे बघा, हे माकड झोपले वर. हे बघा, माकड झोपले.
उठून गेलं.
किती छान.
माकड गेलं तिकडे आणि आता आम्ही इकडे चाललोय वर.
माकड गेलं का तिकडं?
हो गेलं ना तिकडे, तू बघितलं नाही का? तर हे वरचं टेरेस आहे आणि हे सोलर पॅनल्स आहेत. इकडे टाके आहेत, 4 टाके आहेत हजार हजार लिटरच्या, तरी पण आम्हाला पाणी अपूर्ण पडतं सगळ्यांना.
खापर आहे.
पुरणाच्या पोळींची खापर, हे चूल मांडायला दगड, हे बैतणे. इरा तुझी गाडी, इराची लहानपणाची गाडी.
आणि घराच्या बाजूला हे असं मोकळं मैदान आहे, ओपन स्पेस, तर ते मोकळंच राहील. इकडे खेळण्यासाठी आहे आणि इकडे गार्डन बनवणार आहेत. आणि ही आहे आमची कॉलनी भडगावची. तर कसं वाटलं तुम्हाला माझं माहेरचं घर, श्रद्धा निवास? बोला सगळ्यांनी, श्रद्धा निवास.
श्रद्धा निवास. आणि इरा काय म्हणते, मम्मा घर पण तुझ्या नावाचं, गाडी पण तुझ्या नावाची, आणि मग माझ्या नावाचं काय आहे? म्हटलं तिला, म्हटलं तुझे डॅडा आहे ना, तुझ्या नावाचं घर बनवते.
हा, तेव्हा आहे ना मोठं इरा नाव टाकू आपण, हा? मग तेव्हा इराचंच नाव राहील. I hope तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल, घर आवडलं असेल तर कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला भरपूर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.